काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
Congratulations, Rahul, and welcome to Chorte Bank.
Thank you ताई. बाई नाही, आई. Thank you madam.
Ruby.
Ruby.
Yeah, Ruby.
Ruby.
या सीटवर बसा. All the best.
Thank you. Excuse me साहेब, मला म्हणाले की तुम्ही सगळी कामाची पद्धत मला समजावून सांगणार आहात.
<laughs> It's so simple, Rahul.
हा, तेच समजावून.
You see, हे की नाही आपल्या क्लायंटचं रजिस्टर आहे.
हा, हे का?
ओके, याच्यात आपल्या क्लायंटची लिस्ट आहे आणि त्यांचे त्यांचे टेलिफोन नंबर्स आहेत.
असं.
ओके, सो आपण काय करायचं असतं की आपण त्यातल्या क्लायंटला फोन करायचा, राईट?
काय?
हे सगळे क्लायंट्स आपले रेग्युलर इन्व्हेस्टर्स आहेत, you see.
अच्छा, असं.
सो त्यांना आपण फोन करायचा आणि त्यांना विचारायचं की आपल्या नवीन इन्व्हेस्टमेंट स्कीम्समध्ये ते इंटरेस्टेड आहेत का, राईट? आणि जे क्लायंट्स इंटरेस्टेड असतील त्यांची आपण एक छान लिस्ट बनवायची आणि आपल्या सरांकडे द्यायची. It's so simple.
समजलं?
हा, हो, समजलं, थोडं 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 समजलं.
<laughs> ओके, मी तुम्हाला फोन करून दाखवते.
हो हो, करा ना.
मी बसू?
हो, बसा ना.
तुम्ही उठा ना.
Sorry sorry.
Thank you.
Hello.
Hello, good evening ma'am. मी चोरटे बँकच्या इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंटमधून बोलते आहे. मिस्टर साठे आहेत का?
नाही, ते घरी नाही आहेत.
त्यांचा मोबाईल नंबर मिळू शकेल?
नाही, ते मोबाईल घेऊन गेले नाही आहेत.
बरं, तिकडचा फोन वगैरे?
सॉरी, मला माहीत नाही आहे.
नो प्रॉब्लेम मॅम, मी पुन्हा एकदा फोन करेन. मिस्टर साठे आले की त्यांना फक्त सांगा की चोरटे बँकेच्या इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंटमधून फोन होता. Okay ma'am, thank you, bye. It's so simple. समजलं?
हो हो हो, मी फोन करू का?
<laughs> करा ना.
तुम्ही उठा ना.
Oh, have seat. All the best.
Oh, thank you.
Hello.
Hello, good evening ma'am. मी चोरटे बँकेच्या इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंटमधून बोलतो आहे. मिस्टर लुकतुके आहेत का?
नाही, ते बाथरूमला गेले.
सोबत मोबाईल घेऊन गेलेत का?
काय? नाही.
तिथला काही नंबर आहे का तुमच्याकडे?
Shut up.
अरे, मी काय केलं आता? व्यवस्थित तर बोललो.
Hello.
Hello, good evening sir.
Good evening.
मी चोरटे बँकेच्या इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंटमधून बोलतोय. मिस्टर चिरंजीव सुखात्मे बोलताय का?
ते आता बोलण्या चालण्याच्या लायकीचे राहिले नाही. 2 दिवसापूर्वी त्यांना स्वर्गीय पदवी बहाल करण्यात आली.
Congratulation sir.
अहो, ते देवाघरी गेले हो.
सोबत मोबाईल घेऊन गेलेत का असं मी तुम्हाला अजिबात विचारणार नाही. तिकडचा काही फोन नंबर आहे का असं तर विचारून मी मूर्खपणा करणारच नाहीये. फक्त एक विनंती आहे सर, ते जेव्हा परत घरी येतील ना तेव्हा फक्त त्यांना एवढा मेसेज द्या की चोरटे बँकेच्या इन्व्हेस्टमेंट डिपार्टमेंटमधून फोन आला होता.
बोला. ठीक आहे, सांगतो. Thank you.
कुणाशी, केव्हा, कुठे, काय बोलावं? अहो, हे काय गणितातलं समीकरण नाही हो की पाठ केला, दिला आपल्या ठोकून. त्यासाठी असलेलं डोकं वापरावं लागतं.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.